नमस्कार मंडळी, आज आपण करतोय घोळीची, मोठ्या घोळीची भाजी. कैरी घालून आज आपण ही भाजी करणार आहे. उन्हाळ्यात मिळणारी ही भाजी शरीराला थंडावा देते, चवीला छान लागते, भरपूर मिनरल्स यामध्ये आहे, पाण्याचं प्रमाणसुद्धा या भाजीमध्ये भरपूर आहे. तर यासाठी आपण घेतली 2 चमचे चणा डाळ, अर्धा चमचा घेतली आहे तूर डाळ. दोन्ही डाळी 2 ते 3 पाण्याने धुवायच्या आहे. त्यामध्ये आपण मुठभर शेंगदाणे घातलेले आहे. त्यानंतर घोळीची भाजी जी आहे ती छान निवडून घेतली. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. तर डाळीवर बरोबरच आपण भाजी शिजवणार आहे. तर भाजी घालून घेतली आहे. त्यानंतर कुकरमध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. कुकरला 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या आहे आणि त्यानंतर कुकरची वाफ गेली का भाजी छानपैकी आपण रवीनी एकजीव करून घ्यायची आहे. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे अर्धा चमचा चणा डाळीचं पीठ घालू शकतात, परंतु मी इथे घातलं नाही कारण चणा डाळ घातली आहे त्यामुळे भाजी छान मिळून येते. त्यानंतर इथे 2 चमचे घातली कैरी. कैरी घातल्याने या भाजीला खूप छान आंबट अशी मस्त चव येते, आंबट गोड अशी चव येते. त्यामुळे 2 चमचे कैरी घातली. कैरीचा आंबटपणा बघून तुम्ही कैरी घालू शकता. त्यानंतर कैरी छान मिक्स करून घेतलेली भाजीमध्ये कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये 7-8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1-2 हिरव्या मिरच्या आणि जिरं छान ठेचून घेतलं होतं खलबत्त्यामध्ये, ते छान परतून घेतलं आहे. ते परतून झालं की त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा घातले लाल तिखट आणि त्यानंतर हे मसालेसुद्धा आपण व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले व्यवस्थित परतले गेले की आपण त्यामध्ये घोटलेली डाळ भाजी घालायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये पाणी घालू शकतात, म्हणजे ज्या प्रमाणात तुम्हाला पातळ किंवा घट्ट भाजी लागते त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. त्यानंतर आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि आता आपण भाजीमध्ये कैरी घातली आहे तर ही आंबट चव आपली छान बॅलन्स होण्यासाठी त्यामध्ये घालायचं आहे गूळ. तर गूळसुद्धा थोडा जास्त घातला आहे कारण आंबट गोड अशी चव आली की भाजी छान लागते. भाजीला एक छान उकळी आली की गॅस मंद करायचा आहे आणि 2 ते 3 मिनटं मस्त भाजी खतखत शिजू द्यायची आहे. त्यामुळे काय होतं तिचे सगळे स्वाद छानपैकी मिळून येतात, भाजी पण छान मिळून येते. तर अशी ही तुम्ही घोळीची डाळ भाजी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.